नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र धनंजय पाटील आणि आज आपण जाणून घेणार आहोत कापसात पहिली फवारणी कुठली करावी. शेतकरी मित्रांनो, कापूस पीक पंचवीस ते तीस दिवसाचे झाल्यानंतर सुरुवातीच्या कालावधीत जास्त रस शोषक किडींचा प्रभाव नसल्यामुळे आपण कुठल्याही हलक्या कीटकनाशकाची फवारणी करू शकतो. त्यातले पहिले कीटकनाशक म्हणजे थायमेथोक्झम तीस टक्के एफ एस फॉर्म्युलेशनमधले असलेले हे कीटकनाशक शेतकरी मित्रांनो आपल्याला रसशोषक किडी जसे की मावा तुडतुड्यांवर चांगल्या प्रकारे नियंत्रण देते व त्याचे माप आपण घेऊ शकतो वीस ते पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पंपासाठी. दुसरे कीटकनाशक म्हणजे शेतकरी मित्रांनो इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट एट टक्के एस एल फॉर्म्युलेशनमध्ये असलेले, ज्याला आपण कॉन्फिडर नावाने पण ओळखतो. हे कीटकनाशक शेतकरी मित्रांनो आपण फवारल्यानंतर आपल्याला रसशोषक किडींवर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतात व त्याचे प्रमाण दहा एम एल प्रति सोळा लिटरच्या पंपाला वापरू शकतो. तर मग शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकांसोबत आपण घेऊ शकतो पोटॅशियम ह्युमेट पन्नास मिली प्रति पंपासाठी. हे वापरल्याने शेतकरी मित्रांनो पिकातील पांढऱ्या मुळांची वाढ होऊन जमिनीतील अन्नद्रव्ये शोषून घेण्याची प्रक्रिया वाढते व आपल्या पिकाला अधिक फुटवे येण्यास व वाढ होण्यास मदत करते. अधिक माहितीसाठी कृषी मित्र धनंजय पाटील कृषी किडा चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.